आंदोलनातून काहीतरी अघटित घडलं असतं, त्यामुळे केंद्रानं तिन्ही कृषी कायदे मागे घेतले हे बरं झालं, अशी टीका भाजप खासदार Kangana Ranaut यांनी केली.
Kangana Ranaut यांचं हे जे वक्तव्य आहे ते अतिशय उथळपणाचं आहे, बेजबाबदारपणाचं आहे. आणि भारतीय जनता पक्षानं जरी त्या वक्तव्याशी पक्षाचा संबंध नाही असं म्हटलं तरी सुद्धा Kangana Ranaut या भारतीय जनता पक्षाच्या खासदार आहे, ते विसरून चालणार नाही. तेव्हा अशा प्रकारे घोर अपमान करणार, शेतकऱ्यांचा अपमान करणारे वक्तव्य ज्यांनी केलेलं आहे कंगना राणावतने, त्यांच्यावर त्यांनी कारवाई केली पाहिजे आणि पुन्हा असं वक्तव्य होणार नाही याची त्यांना ताकीद दिली पाहिजे. साधी गोष्ट आहे, या आंदोलनामध्ये जवळपास 750 शेतकऱ्यांचा बळी गेला. तिथं जवळपास वर्षभर मीडिया सातत्यानं हजर होता, गुप्तचर यंत्रणा सरकारची सगळी हजर होते. सरकार त्यावेळी वारंवार या चळवळीमध्ये फूट पाडून या आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत होते. जर अशी घटना घडली असती तर ते गुप्तचर यंत्रणेच्या नजरेतून सुटली असती का? मीडियाच्या नजरेतून सुटली असती का? मग अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या चळवळीला बदनाम करण्याचा प्रयत्न एखादा जबाबदार लोकप्रतिनिधी करत असेल तर त्या पक्षानं त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, अन्यथा देशातला शेतकरी भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही.
Thank you.